नमस्कार मित्रांनो, आता पाणी ओसरलेलं आहे आणि पाणी ओसरल्याच्या नंतर आम्ही नदीकडे आलो होतो. त्या नदीकडचा झालेलं नुकसान हे पाहण्याकरता आलो होतो. ही आमच्याच गावातील ही फळबाग आहे. ही आहे महादेव ढेरे यांची ही फळबाग आहे. ह्या फळबागेची अवस्था आता बघू शकता तुम्ही. ही फळबागेमध्ये किती प्रमाणामध्ये ही पूर्णपणे महादेव ढेरे यांच्या या फळबागेची अवस्था, हे लाकडं कितीपर्यंत वाहून आलेलं आहे हे पूर्णपणे बघू शकताय तुम्ही. आणि ही याच्याच लगत लागून त्यांचीच बंधूंची ही सरकी आहे. ह्याच्यामध्ये गाळ किती पटीने आला हे बघू शकता. गाळानं पूर्णपणे जमिनीमध्ये गाळ येऊन बसलेला आहे. दुसरी गोष्ट, ही सरकी आहे ती पूर्णपणे झोपलेली आहे. हा पूर्ण प्लॉट, ह्या सरकीचा प्लॉट गेलेला आहे. ही पूर्णपणे सरकीचा प्लॉट गेला. दुसरी गोष्ट, हे पूर्णपणे ही बघू शकता किती भीषण परिस्थिती ह्या फळबागेची झालेली आहे. ही फळबाग आहे. इथं जर आता ह्या शेतात घुसायचं म्हटलं तर खूप फसतो की काय अशी अवस्था ह्या ठिकाणी झालेली आहे. दुसरी गोष्ट, ही सरकी आहे. ह्या सरकीला जवळजवळ 50 ते 60 बोंड लागलेले होते. जवळपास ह्या 2-2.5 एकर ते 2.5 एकरचा खर्च जर पाहिला तर ह्या 2.5 एकरचा निस्ता खर्च 1 लाखाच्या घरामध्ये आहे. आणि हे पीक आता कुठंतरी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आणणार होतं, तर ह्या शेतकऱ्यांची आजची झालेली ही दुर्दशा बघू शकता तुम्ही. ही धारवंटा गावातील ही भीषण परिस्थिती आहे. ही जर परिस्थिती पाहिली आपण तर ही परिस्थिती कधी झालेली होती, तर ही कधी आज जवळजवळ 60 वर्षापूर्वीसुद्धा ही अशी परिस्थिती झालेली नाही. 50 ते 60 वर्षापर्यंत आपण पाठीमागं गेलो तर त्यावेळेला पण अशी इतकी भीषण परिस्थिती नव्हती. दुसरी गोष्ट, हेच परिस्थिती जर पाहिली तर अनेक काही लोक, जुने लोक सांगतायत की ही परिस्थिती ही जवळजवळ आम्हालाही कळत नाही. ही परिस्थिती अशी झालेली की 2 ते 3 पिढ्या आम्ही आजोबा पंजोबाच्या काळामध्ये हे असं झालं असेल, पण आमच्या 2 ते 3 पिढ्यांमध्ये तरी नाही. हे बघू शकताय, अशा पद्धतीने ही आहे भीषण परिस्थिती. हे शेत होतं, हे शेत म्हणून राहिलं नाही. हे शेताची बघू शकता अवस्था कशा पद्धतीने ही आहे. मसू माणिक ढेरे ह्यांचं हे क्षेत्र आहे. ह्या क्षेत्राची आज मी तिला ह्या क्षेत्रामध्ये ऊस लागवडीसारखे दांड पाडल्यासारखी अवस्था ह्या क्षेत्रामध्ये झालेली आहे. हे पूर्णपणे पोल ह्या ठिकाणी होता, लाईटचा पोलही तुटून गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी हे बघू शकताय, ह्या ठिकाणी जे हे पाईप नदीमधनं तो फिल्टर तुटून इकडं आलेला आहे. म्हणजे नदीची किशी नदीच्या जे साईडचं जे फिल्टर होतं ते सुद्धा तुटून इकडं आलेलं आहे.
हो ना भैया, हे बघ ना.
हे बघू शकता, ही किती भीषण दुर्दशा आहे. ह्या शेताची किती अवस्था बेकार आहे आणि बिकट आहे हे बघू शकताय. ह्या इथे ह्या ठिकाणी अनेकांचे काहींचे सौर तुटून वाहून आलेलं आहेत. आणि इथे सरकारी विहीर होती मित्रांनो, इथं सरकारी विहीर होती. हे मशानभूमी, धारवंट्याची मशानभूमी ही बघू शकता तुम्ही. ही मशानभूमीची झालेली ही अवस्था आणि ही हे बघू शकता.